दादा नमस्कार.
नमस्कार.
अतिशय छान असा घरचा साज पळाला लक्ष्या आणि आपला लाडका लक्ष्याने खूप मोठा काल गाजवलाय. काय सांगाल, ही गाडी कुठल्या नावाने पळते?
ही गाडी स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल, स्वर्गीय सतीश प्रतिष्ठान जांभिवली आणि स्वर्गीय इरफान शेठ पटेल कुडूसवाडा या नावाने गाडी पळते.
खूप मोठा काल गाजवलेला लक्ष आत्तापर्यंत पळतोय. मला वाटतं गेले काही चौदा पंधरा वर्ष झाले तो पळतोय आणि घरचा साज म्हणून त्याच्यासोबत लाडक्या पण पळतोय. आता त्या दिवशी एक कोनगावला पण एक मस्त एक गाडी पळाली, तिथं पण गुलाल झाला, आज पण गुलाल झालेला आहे. काय बोलाल?
बैलाच्या बाबतीत जेवढा बोलला तेवढा कमी आहे. त्यांनी काल गावताला म्हणजे सतरा वर्ष झाले बैल पळतो. बैलांनी जेवढी पण टॉपची बैलं आहेत ते बैलामध्ये बैल पळालेला आहे. एक काल होता दोन हजार चौदापासून ते दोन हजार अठरापर्यंत जपान लक्षाची गाडी पळत होती. आमचे सावकार ग्रुपचे स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील मामा आणि स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल हे आताचे नाव आहेत. पहिले नाव मिलिंद रामदास पाटील आणि पप्पू कृष्ण पाटील ह्या नावात गाडी पळत होती. मुंबईपासून तर घाटावर ह्या गाडीचा खूप दबदबा होता. कोणी नाव दिल्यावर जोड होत नव्हता, दिवस दिवसभर नाव राहायचा तरी जोड होत नव्हता. आणि जे पण मोठे गाड्या होते ते टा ते कालातले जेवढे पण मोठे गाड्या सर्व गाड्याबरोबर आम्ही खेळलेले आहे आणि सर्व शर्यती चांगल्या प्रेमात सर्वाशी झालेले आहेत.
गाडी ती कशी जुळाली ती सांगा ना.
ती गाडी लक्ष्या पप्पू शेटनी इकडनं घेतला होता ठाकूरपाड्यावरून आणि जपान आम्ही तिकडनं आणला होता वाघवाडीवरून. ती गाडी जपानी लक्षाची गाडी आम्हीच जुलवली. मग एक मैत्री खातीर बैल आम्ही सावकार ग्रुपला जपान दिला आणि पण ते पण आमचे घरच्यासारखे संबंध आहेत, नातेवाईक पण आहेत ते आमचे योगेश शेठचे, त्याच्यामुळे ती गाडी एकातच पळाली.
लक्षाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. मला वाटतं दावणीला त्याच्यानंतर जी पण बैला आली ना ती त्याच्यासोबत पळाली.
मला तरी असं वाटतंय का त्याच्यासारखा बैल होणे नाही आहे. खूप गुणी बैल आहे आणि बैल शिस्तीचा आहे, बैल मारत नाही, उभा राहायला शहाणा आहे, पळायला शहाणा आहे. बैल एवढा वय होऊन पण आता पळतोय, बिनजोडचा शर्यत करतोय. म्हणजे ते बैलामध्ये जी रग धमक आहे ती मला वाटत नाही कुठल्या बैलात येईल म्हणून.
आणि आत्ता दावणीला कुठली कुठली बैल आहेत आपल्या?
आपल्या दावणीला लक्ष आहे, लाडके आहे, आता नवीन खरेदी शंभू आहे, परत मैबे आहे, ससा आहे. ती गाडी घरच्या नावात पळते पप्पू शेठच्या. हा वासरू नवीन घेतला होता शंभू.
शंभू शंभू विषयी सांगा ना थोडीशी माहिती, कसं काय खरेदी कुठे झाला तो?
शंभू हा माल शिरसवरनं खरेदी केला आहे अण्णा रणदिवेकडनं. फक्त फोटो बघितले होते आणि नंतर ते बोलले का आम्ही पळवून दाखवू तुम्हाला. पळवून बघितल्यानंतर आम्हाला पसंत पडला. ते आता पूर्ण पेमेंट ऑनलाईन देऊन आणि बैल घेऊन आलो आम्ही. एक शर्यत पण झाली त्याची चांगली आणि पहिला गुलाल पण झाला झाला बैलाचा.
म्हणजे गुलाल झाला का? पहिला गुलाल झालाय. म्हणजे आजचा हा मैदान इथं मला वाटतं खाऱ्याचा पारा दुसरा मैदान.
हा दुसरा मैदान आहे. उंबरवेड्याला पहिल्या मैदानात आमचाच घरचा बैल आहे सम्राट. थोडा पायाला दुखापत असल्यामुळे त्याला पळवत नाही, कधी कधी पळवतो पण बैल तो पण गुलालातच असतो कंटिन्यू. खूप लकी बैल आहे तो पण,
आणि कुठेतरी मला वाटतं ना कृष्ण शंकर पाटील मांगरूळ हा नाव प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्हाला बिंजोरला दिसते.
कायमस्वरूपी राहणार बैल. जिथपर्यंत पप्पू शेठ आणि ही पोरं सगळ्या सगळ्यांचा सहकार्य आहे तिथपर्यंत हा नाव म्हणजे आमचे सर्वच नाव चालू राहतील.
आता दावणीचं तर भविष्य खूप चांगलं तुम्ही घडवलं आहे. नवीन नवीन वासरं पण घडवतात दावणीला. अजून लक्ष्याविषयी काही सांगा ना आठवणी.
लक्ष्याच्या खूप मोठ्या मोठ्या शर्यती झालेल्या आहेत. जिथे आम्हाला असं वाटायचा का ही गाडी आम्ही म्हणजे ही गाडी लोकांचं असं म्हणणं आहे याचा पब्लिकचा का ही गाडी लक्ष जपानला होणार नाही, तिथे तिथे लक्ष्यानी त्याच्या जीवाची रान करून ती गाडी मारून आमचा वर्चस्व मैदानात ठेवलेलं आहे.
बरोबर आहे. ज्या वेळेला दावणीला आलता लक्ष्या त्यावेळेला कुठंतरी असा वाटलेला होता की इतका नाव करेल आणि इतक्या वर्ष टिकून पळेल.
मग त्याची क्वालिटी तशी होती. आम्ही जेव्हा खरेदी केला पप्पू शेटनी त्या टायमाला असं वाटत होतं का त्याची क्वालिटी आहे. लक्ष्य आणि शंभू, मोठा लक्ष्य आणि एस के पाटीलचा शंभू ही गाडी त्या टायमाला पळत होती बिनजोडला. आणि ठाकूरपाड्याचे त्यांचं नाव मला आठवण नाही, त्यांनी ती वासरा चाकणच्या बाजारातून आणली होती. त्यांचं पण नाव लक्ष्या शंभू होता. लक्ष्या चांगल्या स्पीडनी पळाला म्हणून आम्ही अंदाज केला का लक्ष्य आपला काम करेल आणि लक्ष्य आम्ही ठेवला. लक्ष्याला मी बरीचशी बैलं लावली पण बैल लागला नाही. ज्या टायमाला बोनिवलीचा शेवटचा मैदान होता पाऊस पडाय टायमाला, त्या टायमाला सोनारपाड्यावाल्यांनी जपान बैल उतरवला होता. तो जपान बैल आम्ही पळताना बघितला होता, त्याचा पण व्यवहार तुटला होता. नंतर आम्ही दुसरा माणूस मध्येत घालून व्यवहार करून आणि तो बैल जिद्दीवर आणला आणि ते बैलांनी पण आमचा खूप नाव केला. दोन वर्ष आमच्या इकडे राहिला बैल. त्याच्यानंतर ते रामदास पाटील जे वारले आमचे मामा ज्यांना बोलतो मिलिंद शेटचे वडील, ते बोलायला लागले आम्हाला द्या, मग आम्ही त्यांना दिला. स्वखुशीने दिला, असं म्हणजे का घ्या तुम्हाला.
आणि संबंध पण तसेच तुमचा अजून पण टिकून आहे.
हां, अजून तसेच आहे त्यांच्याबरोबर.
बघा भुंगा बैल ज्या वेळेला पळायला निघतो तुम्ही पण असतात त्यांच्या.
हो, शंभर टक्के आम्ही असतो त्यांच्याबरोबर आणि कायम राहणार त्यांच्याबरोबर. त्यांची आमची मैत्री एकदम घरच्यासारखी आहे. सुरेंद्र पाटील झाले, मिलिंद शेठ पाटील झाले आणि पप्पू शेठ पाटील झाले, एक ग्रुप एकच आहे. बैला जरी आता वेगळी पळत असली तरी ते एकमेकासाठी जीव देणारी माणसं आहेत दोघं पण.
तरी पण एखाद्या वेळेला म्हणजे आपल्याला असं वाटतं की चला बैल आता थांबवावा, तर आता इतकं वर्ष पळतोय तर.
<clears throat> जे वेळेस आम्ही असं ठरवतो ना का लक्ष्याला थांबवावा, ते दिवशी तो चांगली गाडी मारतो, म्हणजे अजून उत्स्फूर्त प्रतिसाद त्याच्याकडनं भेटतो आम्हाला. आम्हाला असं वाटतं का अजून त्याला पळवावा आणि तो स्वतःहून बोलतो का मला पळवा. तो घरी दावणीला बांधून राहिला ना तर जवळजवळ एक एक दीड दीड फूटचे खड्डे पायाने करतो तो, त्याच्यामुळे त्याला पळवावं लागतो, त्याला बैठी ठेवून चालत नाही.
बरोबर. त्याचा व्यायाम वगैरे कसा असतो? कारण आता पंधरा सतरा वर्ष झाली तो आता तो टिकून.
नाही, व्यायाम वगैरे काही नसतो त्याला. जे दिवशी मैदानात आणाल त्या दिवशी शर्यत करायची आणि बांधून ठेवायचा, व्यायाम वगैरे काही नसतो त्याला, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, म्हणजे जास्त काही त्रास नाही त्याला.
फक्त जास्त बांधून ठेवला तर तो शिंगानी आणि पायानी पूर्ण खड्डे करून टाकतो.
म्हणजे तुमच्या जो दावणीला आहे मला वाटतं लक्ष जो घडलाय ना बैल जास्त वेळ टिकून पळणारा म्हणजे लक्षात घडलाय आतापर्यंत.
हा तोच बैल आहे, लक्षाच आहे. ह्याच्या आधी पण पप्पू शेटकडे चांगली चांगली बैलं होती, आमच्याकडे पण बैलं चांगली चांगली होती. काही कारणास्तव पप्पू शेटची माझी मैत्री वाढली, मग पप्पू शेट आणि मी एकाच नाद करायला लागलो.
संबंध चांगले झाले माझे.
आणि त्यांच्या दावणीला एक सुलतान पण एक चांगला एक असा बैल.
आज पण सुलताननी आणि महबूबनी जुनी गाडी गट पास केल्या घाटावर, तो पण बैल खूप पळाला सुलतान, खूप मोठ्या मोठ्या शर्यती केल्या त्यांनी पण. त्याच्यासारखा पण बैल पुन्हा होणे नाही. जेवढी पब्लिक असेल तेवढा बैल जोरात पळणारा बैल तो.
बरोबर आहे. कौतुकाची गोष्ट अशी आहे ना, मी नेहमी प्रत्येक अड्ड्यामध्ये पप्पू शेटला बघतो, हार व्हावो किंवा विजय व्हावो, चेहऱ्यावरचा आनंद तोच.
शर्यत क्षेत्रामध्ये तेच पाहिजे ना, वाद करून कोणाचा चांगला झाला नाही ना होणारसुद्धा नाही आहे. शर्यत करा मैत्री दोस्तीमध्ये, प्रेमात हात मिळवा निघा, त्याच्यामध्ये आनंद असतो आणि माणसाची इज्जत पण असते. एखादा वाद घालणारा माणूस असला त्याला मग लोक चांगल्या नजरेने बघत नाही. म्हणून शर्यत क्षेत्रामध्ये प्रेमाने गोडीने जेवढा राहाल तेवढी चांगली म्हणजे माणसाचा चांगला होतो असं.
दावणीला भरपूर सारी बैलं आहेत, ससा आहे, मैबे आहे, लाडके आहे, आता नवीन शंभू पण आले. असं एखादं कोण कुठल्या बैलामध्ये लक्षाचे गुण आलेत काय बोला?
ह्याचे गुण कोणामध्येच नाही आहे, नाही ना.
नाही येणार. बरोबर आहे.
आम्ही भरपूर ब वासरं शोधतो, याच्या आधी पण आम्ही सात आठ वासरं आणली, काय पळाली काय नाही पळाली विकून टाकली, पण त्याच्यासारखं गुण नाही आला आणि येणारसुद्धा नाही.
आणि त्याची एक पैदास पण झाली, मागं मीच व्हिडिओ घेतला होता.
हां, पैदास झाले त्याचे. आमचे योगेश शेठ पाटील जांभिवलीचे, त्यांच्या भावाच्या नावात पळतो बैल. त्यांचे घरचे गाई गाईला हा बैल दिला होता, त्याची पैदास झाली चांगली. तो असं वाटते थोडासा काय याचे गुण बाप आहे म्हणून थोडे गुण आले. बघू आता, नशिबाची साथ पाहिजे आणि बैल त्याला चांगला शिकवायचा प्रयत्न करू आम्ही. जर नशिबाने साथ दिली तर तो एक नंबरात पळेल अशी त्याच्याकडनं आम्ही अपेक्षा करतो.
गाडा मालकांनी आता हा आपला खेळ चालला आहे मुंबईचा, काय अशा गोष्टी आहेत त्या टाळाव्या आणि चांगल्या चांगल्या गोष्टी घ्याव्या?
मालकांनी थोडा संयम ठेवावा, थोडासा आयोजक लोकांनी मैदान चांगले भरवतात, खाली गर्दी होते तिथे थोडासा एक दुसऱ्याला ॲडजस्ट करून घ्या, थोडासा वागणूक चांगली ठेवा, एक दुसऱ्याला उलट सुलट बोलू नका, प्रेमात बोला, दादा भाऊ असा बोला. प्रत्येकजण बैल बैल मालक आहे तो समजून घेणार आहे. काही लोकांचा बोलणं थोडा कडक असल्यामुळं वाद होतात, जेणेकरून वाद टाळावे म्हणून बोलणं चांगलं ठेवा, संयम ठेवा, शर्यती जमवताना प्रेमात जमवा.
कृष्ण शंकर पा पाटील कुठेतरी तो नाव जो आता आपल्याला इथं म्हणजे स्वर्गीय लागतो, त्यांचं नाव चालवलं त्यांच्या मुलांनी, आपले पप्पू शेठ पाटील, आता त्यांचे मुलं पण या क्षेत्रामध्ये कुठेतरी सज्ज झालेत.
आहेत ना,
काय बोलाल त्यांच्याविषयी, म्हणजे कसं ते खेळ करावा?
नाही तेच सर्व पोरं चांगली आहेत. पप्पू शेठचा मुलगा पण चांगला आहे, रोहित झाला, असा गणेश झाला, भाऊजी झाले, सुजित, बाकीची सर्व पोरं सर्व चांगली आहेत. म्हणजे कोणाशी पण उद्धट भाषा नाही पोरांची, एकदम प्रेमात वागतात.
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि मी तर अपेक्षा करीन की नेहमी लक्ष पलावा आणि तुमच्या दावणीला असाच गुलाल भेटावा.
धन्यवाद.